New Express News 24, ताजी बातमी, ताजी चर्चा, सर्व घडामोडींचा अचूक वेध घेणारं न्यूज चॅनल. इचलकरंजी या महाराष्ट्रातील महायुती सरकार व महाविकास आघाडीच्या सरकारने कोणते प्रश्न सोडवले हे त्यांनी जाहीरपणे सांगावे. यामुळे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या स्वप्नातील भारत साकारण्यासाठी आता या महाराष्ट्राला वंचित बहुजन आघाडीशिवाय पर्याय नाही. यामुळे या इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार म्हणून माझा विजय आता निश्चित आहे, असा ठाम विश्वास व्यक्त करत या दोघांच्या भांडणात आता मी नक्कीच बाजी मारणार असे प्रतिपादन वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार शमशुद्दीन मोमीन यांनी आयोजित केलेल्या कॉर्नर सभेत बोलताना व्यक्त केले. महापालिकेसमोर असलेल्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर, जयभीम नगर, कृष्णानगर आदी भागात शमशुद्दीन मोमीन यांच्या प्रचारार्थ ही सभा आयोजित केली होती. या सभेला अनेक मान्यवरांसह दलित बांधव, मुस्लिम समाज आणि अन्य समाजातील नागरिक, महिला मोठ्या संख्येने उपस्थित होत्या. या सभेला चांगला प्रतिसाद मिळाला असे वंचितने सांगितले आहे. शमशुद्दीन मोमीन पुढे म्हणाले, विरोधकांची आता पायाखालची वाळू सरकली असून हे माझ्यावर बिनबुडाचे आरोप करत आहेत. मी आता नक्कीच विजयी होणार असून वंचित बहुजन समाजाचे, सर्व मुस्लिम समाजाचे व इतर समाजाचे प्रश्न सोडवण्यासाठी मी आता कटिबद्ध आहे. मला फक्त तुमची साथ हवी आहे. मला मोठे मताधिक्य द्या असे आवाहन त्यांनी यावेळी केलं. या सभेत बोलताना वंचित बहुजन आघाडीचे नेते DS Dhone म्हणाले, वंचित बहुजन आघाडीने प्रचारात आघाडी घेतली असून या विधानसभा निवडणुकीत नक्कीच वंचित आघाडी मोठे मताधिक्य मिळवून यश प्राप्त करणार आहे हे आता निश्चित झाले आहे. कॉर्नर सभा, पदयात्रा, रॅली, मिरवणुका, प्रत्यक्ष गाठीभेटी यांमुळे वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार शमशुद्दीन मोमीन हे घराघरात पोहोचले असून आता या विधानसभा मतदारसंघात बदल अटळ आहे हे निश्चित असल्याचं ढोणे म्हणाले. यावेळी अनेक मान्यवरांनी आपली मनोगते व्यक्त करून आता कोणत्याही परिस्थितीत इचलकरंजी विधानसभा मतदारसंघात वंचित बहुजन आघाडीचा उमेदवार बाजी मारणार असे त्यांनी सांगितलं. या सभेला अनेक मान्यवर, नागरिक, महिला उपस्थित होत्या. त्यांनी शमशुद्दीन मोमीन यांच्या विजयाच्या घोषणा दिल्या. या सभेवेळी जिल्हाध्यक्ष प्रमोद कदम, शहराध्यक्ष ॲडव्होकेट महेश कांबळे, विकी चापेकर, सौ वैशाली कांबळे, चित्तरंजन कांबळे, प्रशिक माने, तानाजी सोनवणे, जितू व चेतन कांबळे आदी उपस्थित होते.